मुलुंडमध्ये न्यू को-ऑपरेटिव्ह बँकेबाहेर ग्राहकांची मोठी गर्दी, ग्राहक संतप्त. न्यू को-ऑपरेटिव्ह बँक लिमिटेडवर आरबीआयने निर्बंध लादल्यानंतर या बँकेच्या अनेक शाखा आज सकाळपासून बंद होत्या. त्यामुळे भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. मुलुंडमधील बँकेच्या ब्रांचबाहेर अनेक ठेवीदार हे सकाळपासूनच आपल्या ठेवीचं नेमकं काय होणार याची विचारणा करण्यासाठी बँकेबाहेर उभे आहेत. परंतु त्यांना बँक व्यवस्थापनाकडून कुठलीच माहिती मिळत नसल्यामुळे हे ठेवीदार संतप्त झाले आहेत. यामध्ये सर्वाधिक ठेवीदार हे वरिष्ठ नागरिक असल्यामुळे आयुष्याची जमापुंजी त्यांनी बँकेमध्ये ठेवली होती. परंतु आता पुढचं आयुष्य कसं घालवायचं या संभ्रमावस्थेत हे ठेवीदार आहेत.
नमस्कार, मी देवाशिष कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीचा अध्यक्ष या नात्याने इकडे समोर उभा राहिलेलो आहे. छोटीशी सोसायटी आहे, पण सोसायटीचे बरीचशी अमाऊंट आणि सगळे जे फिक्स डिपॉझिट आहे ते सोसायटीचे आमचे आज बँकेत आहेत. पण दुर्दैवाने असं आहे की त्या बँकेवर काही संकटं आलेली आहेत. आता आम्ही सोसायटी चालवायची कशी? सोसायटीची छोटी मोठी बिलं पण त्यातूनच जात आहेत आणि सोसायटी रन करणं इतकं सोपं काम नसतं. तर सरकारने याचा इमिजिएट ॲक्शन घ्यावी आणि इमिजिएट याच्यावर तडजोड करून याच्यावर काहीतरी निर्णय घेऊन लोकांना एक दिलासा द्यावा. बऱ्याचशा मुलुंड ईस्टच्या लोकांचे बरेचसे ज्येष्ठ नागरिक आहेत, पेन्शनवाले आहेत, सोसायटी आहेत, सामान्य खाती आहेत. ते जर अशी गुठवली तर मग लोकांनी जगायचं कसं आहे सरकारने सांगावं. मी सरकारला नम्र विनंती करेन की अर्ली ॲज पॉसिबल, जेवढं शक्य असेल तेवढ्या लवकर ॲक्शन घेऊन सोसायटीने याच्यावर जो योग्य निर्णय घेऊन त्वरित बँक चालू करण्याचा प्रयत्न करावा. धन्यवाद.
पण हे जे आता 5 लाखपर्यंत टप्प्याटप्प्याने परत देणार आहे, पण ज्यांचे जास्त अमाऊंट असेल ते कसं करावं लागेल?
तर जास्ती अमाऊंट ज्यांची आहे त्यांनीही सरकारने त्याचा विचार करून सरकारने त्यांच्या घामाचा विचार करावा की त्यांनी आयुष्यभर कष्ट केलेले आहेत, आयुष्यभर मेहनत केलेली आहे, सरकारची सेवा केलेली आहे, देशाची सेवा केलेली आहे. त्यांचे पैसे जर गेले तर त्यांनी जगायचं कसं आहे सरकारने सांगावं.